गुजरात विरुद्ध मुंबईचा पराभव झाला थरारक सामन्यात मुंबई इंडियन्सला गुजरात टायटन्सने पराभूत केले तरीही मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये जाणार तर मुंबई नेच्या संपूर्ण टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर मित्रांनो मी आहे सोमनाथ सरगर आपण पाहत आहात क्रिकेट मराठी या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो जवळजवळ आय पी एल संपत आलेले आहे काल गुजरात मुंबई हा या आय पी एलचा हाय सामना झाला यामध्ये गुजरातने मुंबईनेचा पराभव केला तर मुंबईनेच्या टॉप टू चे समीकरण आपण पाहूया तर मुंबईने सध्या चौथ्या क्रमांकावरती आहे मुंबईचे बारा सामने झाले आहेत बारा सामन्यामध्ये सात सामन्यामध्ये विजय आणि पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चौदा पॉईंट आहेत तर मुंबईनेचे सामने अजून शिल्लक आहेत दोन मुंबईनेसला टॉप टूमध्ये जर जायचे असेल तर त्यांना सर्वप्रथम त्यांचे दोन्ही राहिलेले सामने जिंकावे लागतील मुंबईनीचे सामने राहिलेले पंजाब किंग्स विरुद्ध एक आणि दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध एक तर त्यांचे राहिलेल्या दोन्ही की दोन्ही सामने त्यांना जिंकावे लागतील आणि पंजाब किंग्स आणि गुजरात टायटन्स रॉयल चॅलेंजेस बेंगलोर आणि मुंबई हे चार संघ सध्या टॉप चारच्या रेसमध्ये आहेत या दोन संघांना त्यांना पराभूत करावे लागेल आणि रॉयल चॅलेंजेस बेंगलोर त्यांचे अजून तीन सामने शिल्लक आहेत रॉयल चॅलेंज बेंगलोर तर पहिल्या टॉप टूमध्ये राहील अशी आशा आहे तर गुजरात टायटन्स त्यांचे राहिलेले त्यांचेही तीन सामने आहेत रॉयल चॅलेन्स बेंगलोर आणि गुजरात टायटन्स यामध्ये जोरदार टक्कर आहे टॉप टूसाठी तर मुंबईनेसला टॉप टूमध्ये जायची असेल तर बेंगलोर किंवा गुजरात त्यांच्या तीन राहिलेल्या स्थानपैकी दोन स्थानामध्ये त्यांना त्यांचा पराभव व्हावा ही आशा करावी लागेल पंजाबला तर मुंबईनेच पराभूत करेलच रॉयल चॅलेंज बेंगलोर आणि गुजरात त्यांचे तीन सामने राहिले आहेत ते हरायला पाहिजे आणि मुंबईनेस आपले दोन्ही सामने, सामने जिंकून त्यांचे अठरा पॉईंट होतील आणि गुजरात रॉयल चॅलेंज बेंगलोर यांच्यापैकी कोणीतरी दोन सामने हरले तर त्यांचेही अठरा पॉईंट होतील तर मुंबईनेचे नेटरेट शानदार आहे तर अशा प्रकारे मुंबईनेस टॉप टूमध्ये मध्ये जाऊ शकते तर त्यांनाही सर्वप्रथम त्यांना दोन्ही सामने जिंकावे लागतील आणि गुजरात किंवा रॉयल चॅलेंज बेंगलोर या टीमापैकी कोणती तरी टीम दोन सामने पराभूत व्हावी लागेल ही त्यांना आशा करावी लागेल तर मित्रांनो आपण स्कॅट ते मुंबईची टीम टॉप टूमध्ये मध्ये जाऊ शकेल का आपणा स्कॅट ते आपण कमेंट सेशन मध्ये सांगा आणि मित्रांनो आपण चॅनल वरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा